नमस्कार मित्रांनो, वेचलेली फुले या पॉडकास्टमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. मला ना शाळेमध्ये एक बाई होत्या, गोरेबाई नावाच्या, ज्या मला इतक्या आवडायच्या, इतक्या आवडायच्या की ज्या प्रकारे त्या शिकवायच्या किंवा त्यांनी काहीही सांगितलं की हे करायचं नाही, जसं चॉकलेट खायचं नाही, तर मी ते आयुष्यात कधी खाल्लं नाही किंवा कॉफी चहा प्यायचा नाही. चॉकलेट मी खाल्लं बरं का, पण असे काही आपले आवडते शिक्षक असतात आपल्या अगदी बालवाडीपासून ते मग तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट होईपर्यंत असं कोण ना कोण मिळत राहतं ज्यांचा आपल्यावर खूप प्रभाव असतो आणि त्यामुळं कदाचित आपल्या आयुष्याला एक वेगळीच दिशा मिळते, नाही का?
हो, आणि बऱ्याचदा असे कोणी ना कोणी असे आपले आवडते शिक्षक असतातच. शाळेत असतील, कॉलेजमध्ये असतील किंवा अगदी बालवाडीत असताना देखील असतील. तर अशा शिक्षकांबद्दल आज आपण किंवा बाईंबद्दल स्पेसिफिकली
आपण अशा एक सुंदर कविता वाचतोय ज्या लिहिली आहे पहिली कविता प्रवीण दवणे यांनी त्यांच्या गंधखुणा या कविता संग्रहातली कविता आहे, प्रिय बाईस. आहे नाही असा पाऊस, ओली कातर संध्याकाळ. आहे नाही असा पाऊस, ओली कातर संध्याकाळ, क्षितिज दूर तारेवर आठवणींची मोहनमाळ. जवळचेही जग दूर असा एक एकटा क्षण. जवळचेही जग दूर असा एक एकटा क्षण, वणव्यामध्ये व्यवहाराच्या तगमगणारे द्विधा मन. अशावेळी आधाराचा एक हात अलगद येतो. अशावेळी आधाराचा एक हात अलगद येतो, घसरणाऱ्या वाटेवरती अगदी सहज सावरून घेतो. पुन्हा समोर येते शाळा, खडूफळा, पुस्तक वही. पुन्हा समोर येते शाळा, खडूफळा, पुस्तक वही. कठोर कधी कधी मृदू, समासातली तुमची सही. केव्हा वत्सल शाबासकी तर कधी कडक उठाबशा. केव्हा वत्सल शाबासकी तर कधी कडक उठाबशा. हातांवरच्या वळांनी तर हाती दिल्या नव्या दिशा. पुस्तकाची खिडकी उघडून पंख दिलेत आकाशाचे. पुस्तकाची खिडकी उघडून पंख दिलेत आकाशाचे. अक्षराच्या मुळात तुम्ही बळ दिलेत आयुष्याचे. कधी आई कधी ताई कधी चक्क मित्र झालात. कधी आई कधी ताई तर कधी चक्क मित्र झालात. जेव्हा काळोख धाक घाली तेव्हा प्रेमळ ज्योत झालात. त्याच प्रकाशात बाई चालतो आहे पाऊलवाट. त्याच प्रकाशात बाई चालतो आहे पाऊलवाट. आठवणींच्या जगामधून सोबत दावी तुमचा हात. वादळवारा काटे कुठे म्हणून कुठले भय नाही. वादळवारा काटे कुठे म्हणून कुठले भय नाही. जपून ठेवली आहे मनात जपून ठेवली आहे मनात ती वही ती सही. प्रिय बाईस.
वा, केवढी सुंदर कविता लिहिली आहे प्रवीण दवणेंनी. अशीच निरंजन उजगरे यांनी दहावीच्या बाई हे कविता लिहिली आहे. ही त्यांच्या नवे घर या कविता संग्रहातली कविता आहे, दहावीच्या बाई. आलास बाबा दिवसात किती, आलास बाबा दिवसात किती, आधी तर ओळखलंच नाही. आजकाल कमी दिसतं, उडून गेल्या बुलबुलांची नावं आठवणं कठीण जातं. आजकाल कमी दिसतं, उडून गेलेल्या बुलबुलांची नावं आठवणं कठीण जातं. आवाज तसाच थोडा कापरा, वेश तसाच शुभ्र पांढरा. आवाज तसाच थोडा कापरा, वेश तसाच शुभ्र पांढरा. फरक इतकाच, डोक्यावरती टोप पांढरा, चेहऱ्यावरती भार आणि पुसट स्पष्ट सुरकुत्यांचा. डोक्यावरती टोप पांढरा, चेहऱ्यावरती भार आणि पुसट स्पष्ट सुरकुत्यांचा. ए बस अगदी घरासारखा. बाई म्हणाल्या, ये बस अगदी घरासारखा, थांब तुला चिवडा आणते. थांब तुला चिवडा आणते. आमची कधी आठवण येते? आजकाल काय करतोस? जरा मोठ्यानी. आजकाल काय करतोस? जरा मोठ्यानी. अरे वा, बराच मोठा झालास की रे. अरे वा, बराच मोठा झालास की रे. मला छोटं काम बघशील, मला छोटं काम बघशील. पोकळ क्षणास विरंगुळा देशील. ते अजून शाळेत शिकवतात, फक्त त्यांनाच शिकवण्या मिळतात. जे अजून शाळेत शिकवतात, फक्त त्यांनाच शिकवण्या मिळतात परीक्षेपुरत्या ज्ञानासाठी. गळ्यामध्ये रुळत असते मोतीमाळ तीच जुनी. गळ्यामध्ये रुळत असते मोतीमाळ ती जुनी. बाई म्हणतात, नवीन नवीन वाचत राहा, ज्ञान आपलं वाढवत राहा. नवीन नवीन वाचत राहा, ज्ञान आपलं वाढवत राहा. खूप लिही हो मोठा, खूप लिही हो मोठा, मार्ग आहे जिथे इच्छा. एकेकाळी शिकवलं तुला, वाटू दे अभिमान मला. एकेकाळी शिकवलं तुला, वाटू दे अभिमान मला. काय म्हटलंस, जातोस आता? काय म्हटलंस, जातोस आता? बरं तर मजा करा. कृतज्ञ बेगडी जगामध्ये पाय रोवून यश मिळवा. कृतज्ञ बेगडी जगामध्ये पाय रोवून यश मिळवा. टक्कर घेताना सावध राहा.
टक्कर घेताना सावध राहा, आमची अशीच आठवण ठेवा. टक्कर घेताना सावध राहा, आमची अशीच आठवण ठेवा. खूप आनंद झाला मला, खूप आनंद झाला मला. उभ्या गजांच्या छोट्या खिडकीत बाईंचा हात हलत असतो. उभ्या गजांच्या छोट्या खिडकीत बाईंचा हात हलत असतो. पाणावलेल्या माझ्या डोळ्यात अंधुक अंधुक होत जातो. पाणावलेल्या माझ्या डोळ्यात अंधुक अंधुक होत जातो.
वा, केवढी सुंदर कविता. आपल्या वेळी तेवढे मोबाईल वगैरे नव्हते, त्यामुळे आपण तितकेसे आपल्या शिक्षकांच्या सानिध्य म्हणजे टचमध्ये राहिलो असं नाही आहे. पण मला खात्री आहे, आजही आपण त्यांना भेटायला गेलो तर त्यांना आपला खूप अभिमान वाटेल आणि ते तितक्याच प्रेमाने आणि तितक्याच हक्काने आपल्याशी बोलतील, आपली चौकशी करतील. तर तुमच्या अशा कोणी आवडत्या लाडक्या बाई, सर असे होते का आणि त्यांनी तुमच्या आयुष्यात काय बदल घडवला किंवा दिशा दिली, ते आम्हाला ऐकायला अशा गोष्टी खूप आवडतील. तर त्या वेचलेली फुलेच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या पेजेसच्या माध्यमातून नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.
मजा करा.